योगेश कदमांवर पक्षश्रेष्ठी नाराज, एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी बंगल्यावर दोन तास ताटकळत बसण्याची वेळ. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केल्यामुळे गोत्यात आलेले शिंदे गटाचे नेते आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे राजकीय ग्रह सध्या प्रतिकूल झालेले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आरोपांची राळ उडवून देत आणि राजीनाम्याची मागणी करत योगेश कदम यांना घेरले. त्यामुळे योगेश कदम यांची कधी नव्हे एवढी मोठी कोंडी झालेली आहे. अशातच त्यांचे वडील आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांचाही बचाव अपुरा पडत असल्याने योगेश कदम मोठ्या संकटात सापडलेले आहेत. अशातच आता योगेश कदम यांच्यावर त्यांचे पक्षश्रेष्ठी eknathshinde हे देखील प्रचंड नाराज असल्याची माहिती समोर येते आहे. या नाराजीमुळे योगेश कदम यांना शुक्रवारी तब्बल दोन तास eknathshinde यांच्या बंगल्यावर ताटकळत बसण्याची वेळ आली. सूत्रांच्या माहितीनुसार गृहराज्यमंत्री योगेश कदम हे शुक्रवारी सकाळी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या भेटीला दक्षिण मुंबईतील मुक्तागिरी या बंगल्यावर गेले. मात्र गेल्या दोन तासांपासून योगेश कदम या ठिकाणी ताटकळत बसलेले आहेत. eknathshinde अद्याप बंगल्यातील खालच्या दालनात आलेले नाहीत. त्यामुळे योगेश कदम हे खालच्या दालनातील खुर्चीवर बसून आहेत. योगेश कदम हे गृह खात्याचे राज्यमंत्री असूनही त्यांच्यावर eknathshinde यांच्या भेटीसाठी ताटकळत बसण्याची वेळ आल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.